मी पिंट्याच्या बापाच्या म्हटलं ऐकतो, बोट वर करा. इकडे आहे कोणी मागे? आजी, आजी नाही ऐकत आबाचं. बरं, असो. कारण महाराज, किती प्रेम करा तुम्ही, किती प्रेम करा तुम्ही, म्हणाल म्हणसान महाराज तुम्हाला कसं काय माहीत? किती प्रेमानं साडी आणा, कधी शेजारीनले दाखवल्याशिवाय नेसत नाही. नेसते का? हा, आमच्या तिकडे एक साडी आणली, नाही तर म्हणसान मेल्यानं आम्हालाच म्हटलं, तुमची गोष्ट नाही, तिकडची आमच्याकडची. एका बाईला साडी आणली, मग मुकाट्यानं नेसाव की नाही? गंगूबाई जवळ गेली. म्हणे, गंगूबाई, <laughs> ते ना मला साडी आणली, पाय बरं कशी आहे. <laughs> आता गंगूबाईचं लुगडं 100चं, ती येले चांगलं म्हणेन काय? ते म्हणे, किती तुझ्या नवरा येरपट आहे हो बाई. म्हणे, काहून? म्हणे, साडी आणून आणली पण कलर बँड वाजवणाऱ्यावानी झाला. हे घरी आली, म्हणे, कलर बँड वाजवणाऱ्यावानी आहे. हा म्हणे, आण, बदलून आण. यानं घेतली, गेला, 1000 रुपये टाकले, परत 2000ची आणली. मग तर मुकाट्यानं नेसाव की नाही? मग गेली शिलाबाई. म्हणे, शिलाबाई, <laughs> ते मला साडी आणली, पाय बरं कशी आहे. शिलाबाई म्हणे, बाई, साडी आणून आणली, पण टिकल्या गोचिडावानी झाल्या. परत वापस आली, म्हणे, टिकल्या गोचिडावानी आणल्या. हा परत गेला, 1000 रुपये टाकले, 3000ची आणली. मग तर मुकाट्यानं नेसाव की नाही? मग गेली शांताबाई. मी तुमच्यातले नाही बरं बाबा, नाही माणसानं मेल्यान मला म्हटलं, हे कसं आहे आजी, तिकडे गेलं की इकडली आणि इकडे आलं की तिसरी आणता कुठून? विठ्ठला, विठ्ठला, विठ्ठला. मग गेली शांताबाई. आणि शांताबाईचं पहिले जे कुलूप जाईल, तिने एका कुलपानच पाहिली अशी. आणि शांताबाईचं आणि बुड्याचं सकाळी होईल भांडण. बुड्यानं उचलू उचलू आपटेल शांताबाई. आणि हे गेली तरी साडी घेऊन. आणि मारामारी काहून होईल? फक्त बुड्याला अंग धुवायला गरम पाणी नाही टाकलं म्हणून. हिवाळीचे दिवस, त्याला टाकलं थंड पाणी. शांताबाईचं आणि बुड्याचं भांडण, हे गेली तरी शांताबाई. हे म्हणे, काय हो पप्प्याची माय? म्हणे, त्यानं मला साडी आणली बाई ना, पाय बरं कशी आहे. आता हिची साडी पहिले 100ची. हे म्हणे, बरी आहे, एकाच कुलपानं पाहिली. म्हणे, बरी आहे, डिझाईन फक्त थोडी अशी पाहिजे. 4000च्या साडीला काय म्हणते? डिझाईन अशी पाहिजे. हा म्हणे, पहिल्यानं आणली म्हणते कलर बँड वाजवणाऱ्यावानी आहे, डबलनं आणली म्हणजे टिकल्या गोचिडावानी आहे, टिबलनं आणली म्हणजे डिझाईन अशी आहे. मग तुला आणू कशी? हे म्हणे, तुम्हाला वाटेल तशी आणा. हा म्हणे, तू पसंत करत नाही. हा, हे म्हणे, तुले घाई झाली. हा म्हणे, मला वाटेल तुले करतो का? हे म्हणे, मग तू का दादा आहे का? झाले उभं भांडणं सुरू. हा म्हणे, चुलीत टाकीन. हे म्हणे, टाक. घेतली न चुलीत. हा, 4000ची साडी जाऊन खाक. कोणापायी? बायको पायी. म्हणजे किती प्रेमानं साडी आणली, तुला बायको आहे का?